नगरपरिषद कारंजा दिव्यांग कल्याण केंद्राचा लोकार्पण सोहळा आमदार सईताई प्रकाशदादा डहाके यांच्या शुभ हस्ते उत्साहात संपन्न. नगरपरिषद कारंजा, जिल्हा वाशिम अंतर्गत दिव्यांग कल्याण केंद्राचा लोकार्पण सोहळा कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय सन्माननीय आमदार श्रीमती सईताई प्रकाशदादा डहाके यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. सदर कार्यक्रमास मुख्याधिकारी महेश वाघमोडे सर, अभियंता जावेद, नगर परिषद कन्या शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर, साबळे मॅडम, महाराष्ट्र अपंग संस्था कारंजाचे संस्थापक अध्यक्ष संजय कडोळे, महाराष्ट्र अपंग संस्था कारंजाचे तालुका अध्यक्ष ब्रह्मदेव बोंडे पाटील, कारंजा नगर परिषद कर्मचारी, पत्रकार व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय मुख्याधिकारी महेशजी वाघमोडे सर यांनी केले, ज्यामध्ये त्यांनी सांगितले की दिव्यांग बांधवांना शासनाकडून देण्यात येणाऱ्या विविध योजना एका ठिकाणी मिळाव्यात, ज्यामध्ये ऑनलाईन, ऑफलाईन विविध योजनांचा समावेश असून विविध कल्याणकारी सेवा, समुपदेशन योजनांची माहिती व दिव्यांग कल्याण केंद्राच्या माध्यमातून लाभार्थ्यांना मोफत मिळणार आहे. दिव्यांगांना सर्वांगीण विकासाकरिता सदरील केंद्र कार्यरत राहणार आहे. त्याचबरोबर माननीय सईताई प्रकाशदादा डहाके यांनी सदरील दिव्यांग कल्याण केंद्र कारंजा शहरातील दिव्यांग बांधवाकरिता अत्यंत उपयोगाचे ठरणार असून याबद्दल परिषदेच्या माननीय मुख्याधिकारी महेश वाघमोडे सर यांचे कौतुक केले. त्याचबरोबर माननीय आमदार सईताई डहाके यांनी यापुढेही अशीच जनतेकरिता विविध कल्याणकारी योजना सातत्याने राबवण्यात येणार असल्याचे सांगितले. या प्रसंगी आपल्या मनोगतामधून व्यक्त होताना महाराष्ट्र दिव्यांग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय कडोळे यांनी सर्वप्रथम मुख्याधिकारी नगरपरिषद कारंजा नगरपालिका हद्दीतील दिव्यांगांना एकत्र आणण्यासाठी आणि दिव्यांग बांधवाच्या समस्या सोडवण्यासाठी दिव्यांग कल्याण केंद्र सुरू केल्याबद्दल त्यांचे आभार मानले आणि दिव्यांगाच्या तपासणी व UDI प्रमाणपत्राकरिता दरमहा कारंजा येथील उपजिल्हा रुग्णालयातच कॅम्प घेण्यात यावा, दिव्यांग बांधवांना नगरपालिका दिव्यांग कल्याण केंद्राद्वारे ओळखपत्र देण्यात यावे, स्वतःच्या मालकीची जागा नसणाऱ्या बेघर दिव्यांग बांधवांना नगरपालिकेने भूखंडासह घरकुल द्यावे, दिव्यांग बांधवांना घरटॅक्समधून सवलत मिळावी इत्यादी मागण्या केल्या असता मुख्याधिकारी महेशजी वाघमोडे यांनी आमदार सईताई डहाके यांच्या मार्गदर्शनाने सदर मागण्यांचा विचार करून शासनाकडे पाठपुरावा करण्यात येणार असल्याबाबत आश्वासित केले. त्यानंतर दिव्यांग बांधवांनी उत्स्फूर्तपणे माननीय आमदार सईताई डहाके व मुख्याधिकारी महेश वाघमोडे यांच्या पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. मान्यवरांच्या मार्गदर्शनानंतर सदरील दिव्यांग कल्याण केंद्राच्या रिबीन कापून उद्घाटन माननीय आमदार सईताई डहाके यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. नगरपरिषद कारंजा यांच्याकडून हद्दीतील एकूण 310 लाभार्थ्यांना प्रत्येकी 3000 रुपयाप्रमाणे एकूण 9,30,000 एवढी रक्कम निर्वाह भत्ता म्हणून लाभार्थ्यांच्या वैयक्तिक खात्यात जमा करण्यात आली, ज्यामुळे दिव्यांग लाभार्थ्यांची दिवाळी गोड ठरली. प्रतिनिधी स्वरूपामध्ये दिव्यांगांना मान्यवरांच्या हस्ते धनादेश देण्यात आला. सदरील कार्यक्रम माननीय मुख्याधिकारी महेशजी वाघमोडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांग कल्याण केंद्र प्रमुख गणेश गायकवाड, कर विभाग प्रमुख विवेक वडसे, शहर अभियान व्यवस्थापक संघरत्न नरवाडे, सहाय्यक कर निरीक्षक शरद इंगोले, आरोग्य निरीक्षक राम बनसोड, राजू मनवर व इतर नगर परिषद अधिकारी कर्मचारी यांनी यशस्वी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संघरत्न नरवाडे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन हेमंत चौरे यांनी केले.